पचनक्रिया सुधारण्यासाठी तुम्ही आतापर्यंत कितीतरी औषधं घेतली असतील, चूर्ण घेतली असतील, पण आज मी तुम्हाला अशा एका योगासनाबद्दल सांगणार आहे की जे अतिशय सहज आणि प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही औषधांशिवाय आपली पचनक्रिया व्यवस्थित सुधारू शकता. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना लक्षात आलं असेल की मी कोणत्या आसनाबद्दल बोलते. तर त्या आसनाचं नाव आहे वज्रासन. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे आसन कसं करायचंय, ज्यांना हे आसन जमत नाही त्यांना देखील सोप्या पद्धतीने ते कसं करता येईल, तसेच ह्या आसनाचे आपल्या शरीरावर वैज्ञानिकदृष्ट्या खरंच काय परिणाम होतात, तर या सगळ्यांची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण जाणून घेऊयात वज्रासन म्हणजे काय. तर चला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न की वज्रासन कसं करायचं. तर आपण वज्रासन करताना दोन पद्धतीने ते करून बघणार आहोत. एक म्हणजे की ज्यांना ते सहज करता येईल त्यांच्यासाठी, आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण ते सोपं कसं करता येईल तर त्या प्रकारे देखील बघूयात. तर आता वज्रासन कसं करायचंय ते आपल्याला बघायचंय. त्यासाठी मी या स्थितीमध्ये बसले. या स्थितीमध्ये बसताना दोन्ही पाय सरळ आहेत आणि माझे दोन्ही हात बैठकीच्या बाजूला मी ठेवलेत, ठीक आहे, आणि पाठ आणि मान सरळ आहे. तर सुरुवातीला आपण आपला जो डावा पाय, डावा किंवा उजवा, जो तुम्हाला कम्फर्टेबल असेल तो पाय आपण इथे निवडू शकतो. तर मी डाव्या पायाने सुरुवात करणार आहे. तर डावा पाय सुरुवातीला इथे आपल्या हाताचा आपल्याला आधार घ्यायचा आहे आणि ह्या हाताचा आधार घेत इकडे आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे आपल्या शरीराला. तर सावकाश हा पाय आपल्याला इथे बैठकीच्या खाली आणायचा आहे. आता तो साईडला आलाय, मग सावकाश मी तो बैठकी खाली घेतलाय. आता सावकाश हा पाय सरळच आहे, ह्या हाताचा आधार घेत मी आता इकडे आली आहे आणि या पायावरती सगळं शरीराचं वजन दिलंय. आता या हाताच्या आधाराने हा दुसरा पाय पुन्हा फोल्ड केलाय आणि सावकाश हा पण या बैठकीखाली आणलाय. तर आता ह्या स्थितीमध्ये आपल्याला मागे काय काय बघायचंय, तर सगळ्यात महत्वाचं की माझ्या पायाचे दोन्ही पायाचे अंगठे एकमेकांना जुळलेले आहेत. आता ह्या टाचामधला आपल्याला जो गॅप आहे तो थोडासा तयार करायचा आहे आणि सावकाश या गॅपमध्ये आपल्याला सावकाश आपली बैठक बसवायची आहे. दोन्ही पाया ज्याच्या काही मांड्या आहेत तर एकमेकांना जुळवून ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आणि आता दोन्ही हात चे तळवे आपल्याला मांडीवर ठेवायचे. सावकाश आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि या पोझिशनमध्ये आपल्याला रिलॅक्स बसायचंय. श्वासाची गती आपल्याला संथ सम ठेवायची आहे की ज्या पद्धतीने आपला जो नियमित श्वास चालतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे श्वासोश्वास चालू ठेवायचा आहे. तर ही झाली एक पद्धत. तर आता आपण आणखी सोप्या पद्धतीने देखील हे आसन करू शकतो. तर ते कसं करायचंय, तर आता मी सावकाश या स्थितीमधून सपोर्ट घेत सावकाश डायरेक्टली बसलेल्या स्थितीमध्ये आली आहे.
ठीक आहे. तर आता मी बसलेल्या स्थितीमध्ये आहे, तर ह्या स्थितीमधून आपण वज्रासन करणार आहोत. तर या स्थितीमध्ये फक्त आपल्याला आपला एक पाय सावकाश फक्त फोल्ड करायचा आहे आणि डायरेक्टली आपण हाताचा सपोर्ट घेत या पद्धतीने पुढे यायचंय आणि सावकाश मागे अंगठे जुळवलेले आहेत आणि सावकाश आपली बैठक इथे टेकवायची. तर ही सोपी पद्धत आहे. तुम्ही मांडी घातलेल्या स्थितीमधून डायरेक्टली वज्रासनामध्ये येऊ शकता. आता हे झालं की ज्यांना वज्रासन करणं सहज आणि सोपं, ज्यांना इझिली जमू शकतं त्यांच्यासाठी. पण आता बऱ्याच जणांना वजनामुळे, वाढलेल्या वजनामुळे किंवा बऱ्याच जणांना गुडघ्यांना दुखतं किंवा इथले स्नायू तितके तयार झालेले नसतात किंवा इथे वजन घ्यायला जमत नाही, तर अशा वेळेला वज्रासन करता येत नाही. तर त्यांच्यासाठी आपण काही उशी किंवा टॉवेल्स याचा वापर करून हे वज्रासन आपण सोप्या पद्धतीने करू शकतो. तर आता इथे सगळ्यात सुरुवातीला आपण तर आपल्या बऱ्याच जणांना इथे गुडघ्याला टेकवताना गुडघ्याला त्रास होतो, तर त्यासाठी या पद्धतीने आपण एक टॉवेलची घडी इथे घेऊ शकतो, बरोबर. आणि आता मागे बसताना इथे पण रुतल्यासारखं होतं, तर अशा वेळेला पायाच्या खाली या पद्धतीने आपण अशी नॅपकिनची घडी ठेवू शकतो, म्हणजे खाली पायाला रुतणार नाही. आता बऱ्याच जणांना पूर्णपणे खाली जाता येत नाही, तर त्यासाठी आपण इथे अशी उशी घेऊ शकतो. तुमच्या घरात जी रेग्युलर पातळ उशी असेल तर त्या उशीचा वापर करायचा आणि बरोबर ही उशी इथे आपल्या इथे जो अँगल तयार होतो या अँगल पर्यंत आणायची आणि सावकाश इथे वज्रासनामध्ये बसायचे. जर बऱ्याचदा ही एक उशी घेऊन पण जर जमत नसेल तर आपण इथे दुसरी उशी देखील घेऊ शकतो किंवा याच्यापेक्षा थोडी जाड उशी वापरली तरी चालणार आहे. तर या पद्धतीने बसल्यानंतर दोन्ही हाताचे तळवे आपल्या मांडीवर, पाठ आणि मान सरळ आणि ब्रीदिंग आपलं एकदम रिलॅक्सेशन मध्ये चालू ठेवायचंय. तर हे झालं सोप्या पद्धतीने वज्रासन. तर ज्यांना वज्रासन करणं जमत नाही त्यांच्यासाठी मी ही स्टेप सांगितली आहे. हळूहळू प्रॅक्टिस नंतर आपण यातली एक एक गोष्ट कमी करत जे वज्रासन आपण नेहमी करतो, जे आपल्याला ट्रॅडिशनली जे वज्रासन आपण करतो तर ते वज्रासन आपण तिथे आपण शिफ्ट होऊ शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये आपण ह्या सपोर्टचा वापर करायचा आहे. एक 10-15 दिवसानंतर हळूहळू आपल्याला हे वज्रासन करायला जमायला लागेल. तर आता आपण जेवणानंतर हे वज्रासन करतो, तर यामागचं थोडंसं विज्ञान जाणून घेऊयात. तर वज्रासन करताना आपण जी स्थिती घेतो म्हणजे वज्रासनामध्ये आपण ज्या पद्धतीने बसतो तर या बसण्यामध्ये आपले पाय इथून खालचा भाग जो लॉक होतो, त्यामुळे पायाला जो काही रक्तपुरवठा होतो तो तिथला रक्तपुरवठा कमी होतो आणि हा रक्तप्रवाह आपल्या पोटाकडे वळवला जातो. त्यामुळे पोटाकडचा रक्तप्रवाह वाढल्यामुळे आपल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. अन्नपचन होण्यासाठी आतड्यांमधून जे जे काही एन्झाईमची निर्मिती आवश्यक असते तर निर्मिती होण्यासाठी देखील इथे आपल्याला उपयोग होतो. तसेच वज्रासन करताना आपल्या पोटावर देखील थोड्या प्रमाणामध्ये दाब पडतो, तर त्यामुळे आपल्या आतड्यांमधील ज्या काही पेरिस्टाल्सिस किंवा पेरिस्टाल्टिक मुवमेंट आहेत तर त्यांना एक योग्य गती मिळते. तर त्यामुळे देखील आपलं जे आपण अन्न सेवन करतो आणि अन्न पचन होताना अन्न पुढं सरकवणं आणि त्याचबरोबर त्याचं पचन होणं ह्या दोन्ही गोष्टी व्यवस्थित व्हायला मदत होते. आता ज्यावेळेला अन्नाचं पचन होताना अन्न पुढं सरकत असतं तर अन्नाचा जो काही आहार रस तयार होतो, जो काही सारभाग तयार होत असतो, तर त्याच्यापासून पुढे जे काही सप्तधातू तयार होतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, तर हे सप्तधातू जर आपला आहार रसच इथे व्यवस्थित तयार झाला, त्याचं पोषण, त्याचं रक्तपुरवठ्यामुळे पोषण नीट झालं तर पुढचे 7 धातू देखील चांगल्या पद्धतीने तयार होतात. त्यामुळे हे बसणं आपल्याला किती इफेक्टिव्ह आहे हे आपल्याला याच्यातून लक्षात येतं. तर त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना की जेवण झाल्यानंतर acidity चा त्रास होतो किंवा असं पोट फुगल्यासारखं वाटतं, गॅसेसचा त्रास होतो, तर ह्या त्रासापासून देखील आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी वज्रासन खूप उपयोगी ठरतं. आपण ज्यावेळेला वज्रासनामध्ये बसतो तर त्यावेळेला आपल्या पायांची एक विशिष्ट रचना असते आणि त्यावर आपल्या बैठकीचा भाग येतो. तर त्यामुळे आपल्या पायांवरती अशी काही केंद्र आहेत की त्या केंद्रावर दाब पडल्यामुळे आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ऍक्टिव्हेट होते. त्यामुळे आपल्या शरीरामधील rest and digest mode activate होतो. तर हा रेस्ट मोड ऍक्टिव्हेट झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये शांतता निर्माण होते आणि डायजेस्ट मोड ऍक्टिव्हेट झाल्यामुळे आपलं पचनक्रिया सुलभ होते. त्याचबरोबर आपण वज्रासनामध्ये ज्यावेळेला बसतो तर आपल्या शरीराचा जो डायफ्रॅम आहे म्हणजे श्वासपटलाचा जो काही भाग आहे तर त्या श्वासपटलावरचा दाब कमी होतो, कारण आपले पाठीचा कणा सरळ असतो. त्याचा दाब कमी झाल्यामुळे या श्वासोश्वासाच्या क्रियेमध्ये ज्यावेळेस श्वासपटलाची हालचाल होते तर आपलं जे काही जठर आहे, आतडे आहे, तर त्यांना श्वासपटलामुळे एक मसाजिंग मिळतं, एक मसाज मिळतो आणि हा मसाज व्यवस्थित मिळाल्यामुळे आपल्या जठरामधील गॅस्ट्रिक ज्यूस किंवा आपलं बाईल, पँक्रियाजमध्ये पँक्रियाटिक एन्झाईम्स ह्याचं सिक्रिशन व्यवस्थित होतं. त्यामुळे अन्नाचं सेवन केल्यापासून अन्नाचं पचन होण्याची जी क्रिया आहे तर ती सुलभ व्हायला मदत होते. तर वज्रासनामुळे आपलं चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम सुधारतं. मेटाबॉलिझम व्यवस्थित झाल्यामुळे आपल्या शरीरामधील जे अनावश्यक विषारी घटक आहेत तर ते घटक व्यवस्थित बाजूला व्हायला मदत होते आणि आपल्या शरीरामधील मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहण्यासाठी देखील मदत होते. वज्रासन करताना आपण ज्या पद्धतीने बसतो त्यामुळे पाठीचा जो मागचा भाग आहे की पाठीच्या कण्याचा जो खालचा भाग आहे तर त्या भागाचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील मदत होते की ज्यांना लोअर बॅक पेन आहे त्यांचं त्या पेन कमी होण्यासाठी वज्रासन अतिशय उपयोगी ठरतं. तसेच वज्रासन करताना थोडासा दाब आपल्या पोटावर येतो, आपल्या पेल्विक मसलवर येतो, त्यामुळे पेल्विक मसलचं आरोग्य देखील सुधारतं आणि पोटाचं जे काही मसल्स आहेत त्याचं स्ट्रेंथनिंग होतं, म्हणजे त्याचं आरोग्य, त्याची मजबूती वाढते. त्यामुळे वज्रासन हे आपल्याला सगळ्याच बाबतीत इफेक्टिव्ह ठरतं आणि वज्रासनामुळे मानसिक शांतता मिळते. हे आपण मगाशी बघितलं की पॅरासिम्पॅथेटिक सिस्टम ऍक्टिव्हेट झाल्यामुळे मानसिक शांतीचा अनुभव येतो आणि एकाग्रता वाढण्यासाठी देखील मदत होते. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये असे संशोधन देखील झालेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं लक्ष अभ्यासामध्ये केंद्रित होत नाही तर वज्रासनामध्ये बसल्यामुळे त्यांची एकाग्रता वाढायला मदत झाली आहे. तर हे झालं वज्रासनाच्या वैज्ञानिक फायद्यांबद्दल. आपण वज्रासन करण्याचे काही नियम बघूयात. तर आता वज्रासन किती वेळ करायचं आणि ते कधी करायचं? तर सगळ्यात महत्वाचं की आपण जर अन्नपचनाच्या संदर्भात आपल्याला जर पचनाचे फायदे हवे असतील तर वज्रासन हे जेवणानंतर करावं. आता ते किती वेळ करावं? तर पचन संस्थेचं कार्य सुधारण्यासाठी जेवणानंतर वज्रासन हे कमीत कमी 5 मिनिटं करावं. 10 मिनिटापर्यंत ते करता आलं तर अतिउत्तम. आता सुरुवातीला आपल्याला 5 मिनिटं वज्रासनामध्ये बसता येत नाही, तर अशा वेळेला आपण 10 सेकंद, 15 सेकंद, 20 सेकंद टप्प्याटप्प्याने आपल्या बसण्याची क्षमता वाढवत न्यावी आणि जेव्हा आपल्याला हळूहळू ह्या आसनामध्ये बसता यायला लागलं तर आपण हे आसन 5 मिनिटापर्यंत, 10 मिनिटापर्यंत टिकवायला हरकत नाही, त्याच्यामध्ये आपण बसायला हरकत नाही. आता वज्रासन करताना काय काय टाळायचं आहे? तर वज्रासन करताना आपल्याला ज्या वेळेला आपण वज्रासनात बसतो तर आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. तर आपण जर पाठ वाकून वज्रासनामध्ये बसलो तर आपल्या वज्रासनाचा जो काही फायदा आहे तर तो आपल्याला तितका मिळणार नाही. त्यामुळे पाठीचा कणा सरळ ठेवण्याकडे लक्ष केंद्रित करायचंय. दुसरं, ज्यांना गुडघ्यांच्या सर्जरी झालेल्या आहेत, गुडघ्याला सूज आलेली आहे किंवा संधिवाताचा खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास आहे तर अशा व्यक्तींनी वज्रासन करू नये. ज्यांना गुडघ्याला वेदना आहेत पण डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि मी जसं सांगितलंय की उशी वापरून, तुम्ही टॉवेलचा वापर करून, तर तुम्ही सपोर्ट घेऊन वज्रासन सोप्या पद्धतीने करू शकता. पण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की गुडघ्या वाकवू नका किंवा मांडी घालू नका, तर अशा व्यक्तींनी वज्रासनाचा सराव अजिबात करू नये. तर तुम्हाला आता कळलंच असेल की वज्रासन हे फक्त आसन नसून आपल्या पचनसंस्थेसाठी एक नैसर्गिक उपचार आहे. तर तुम्ही आजपासूनच जेवणानंतर वज्रासनामध्ये बसून वज्रासनापासून मिळणारे सगळे फायदे मिळवू शकता आणि एक छोटा बदल करून आपल्या आरोग्यासाठी एक सकारात्मक गोष्ट आपल्या जीवनामध्ये ऍड करू शकता. तर तुम्ही सगळ्यांनी वज्रासन करा आणि वज्रासन नियमित केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काय प्रभाव पडलाय हे मला कमेंटद्वारे कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारासोबत जर आपल्याला शेअर करायची असेल तर शेअर देखील करा. आणि हो, अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत योग करा, वज्रासनामध्ये बसून पचन सुधारा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.